एकीकडे सातशे करोड रुपये मातीत घालून लोकांच्या भावना दुखावणारा आदिपुरूष
आणि एकीकडे पन्नास करोड
रुपयामध्ये जबरदस्त व्ही एफ एक्स देऊन लोकांच्या भावना सुखावणारा आणि वातावरण भक्तिमय करणारा हा हनुमान चित्रपट. हा फरक मित्रांनो तुम्हाला नक्कीच जाणवेल जेव्हा तुम्ही हा सिनेमा पाहताल. व्ही एफ एक्स जबरदस्त, कलाकारांचा अभिनय जबरदस्त आणि तसेच म्युझिकही जबरदस्त. तसेच सर्व भावना, भक्ती आणि शक्ती यांचा समतोल साधून प्रशांत वर्माने दिग्दर्शन अचूक केले आहे. जसे आदिपुरुष या सिनेमाच्या दिग्दर्शकांनी लोकांच्या भावना दुखावल्या तसे या सिनेमात कुठेही आढळून येणार नाही. हनुमान हा सिनेमा पाहता अंगामध्ये एक ऊर्जा संचारते. या सिनेमातील व्ही एफ एक्स पाहिल्यावर अविश्वसनीय वाटू लागतात. या सिनेमातील संगीत आणि हनुमान चालीसा ऐकल्यानंतर वातावरण भक्तिमय होऊन जाते. अशा प्रकारे हा सिनेमा एकदम जबरदस्त वाटत आहे. चित्रपटाची स्टोरी अशी आहे, एक गाव संकटात आहे. त्या गावातील गावकऱ्यांवर अत्याचार होत आहेत. त्यांच्यावर होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवण्यासाठी कोणीतरी पुढे येणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत गावातील हनुमान नावाच्या एक सामान्य मुलाला एक रत्न सापडते, ज्यामध्ये हनुमानाची शक्ती आहे. पण हे रत्न दिवसा आपली शक्ती दाखवू शकते. तसेच चित्रपटात एक खलनायक आहे ज्याला जगातील सर्वात मोठा सुपर हिरो बनायचे आहे. या दोन कथा कुठे एकत्र येतात आणि हनुमान कसे जिंकतात हे पाहण्यासाठी तुम्हाला थिएटरमध्ये जावे लागेल. हनुमान हा चित्रपट उत्तम प्रकारे बनवला आहे. हा चित्रपट एका सुपर हिरोच्या कथेपासून सुरू होतो आणि मग त्यात हनुमानाचा प्रवेश होतो. यानंतर अनेक ट्विस्ट येतात. चित्रपटात अनेक आश्चर्यकारक दृश्य आहेत. असेच चित्रपटात अप्रतिम ॲनिमेशन दिसते. चित्रपटात हनुमानाचा असा अवतार पाहायला मिळतो जो हनुमानाच्या भक्तांसाठी खूप खास आहे. चित्रपटाचा क्लायमॅक्स एकदम जबरदस्त आहे. हा चित्रपट लहान मुलांना तर खूपच आवडेल. हनुमानाच्या भक्तांना सुद्धा हा चित्रपट एकदम जबरदस्त वाटेल. चित्रपटाची कथा अतिशय मनोरंजक पद्धतीने उत्तम व्ही एफ एक्स सह सादर करण्यात आली आहे. जय श्रीराम. सध्या देशभरातील वातावरण हे भक्तिमय झालं आहे. बावीस तारखेला रामलल्लाच्या मंदिराचं उद्घाटन होणार आहे. अशा परिस्थितीत जगातील सुपर हिरो आणि सर्वात मोठे रामभक्त असणारे हनुमान यांच्याशी संबंधित असणारी कथा पडद्यावर आली आहे. ही कथा खूप जबरदस्त आहे. अभिनेता तेजा सज्जाने हनुमान नावाच्या मुलाच्या भूमिकेत अप्रतिम काम केले. तो त्या भूमिकेला न्याय देतो. तो गुंडांना मारतो आणि वाहनाऐवजी बुलडोझरही हवेत उडवतो आणि हे सरसीन्स चांगले दिसतात कारण त्यांच्याकडे हनुमानाची शक्ती आहे. मीनाक्षीच्या भूमिकेत अमृता अय्यरने उत्तम काम केले आहे. वरलक्ष्मी सरतकुमारने हनुमानाच्या बहिणीची भूमिका चांगल्या पद्धतीने साकारली आहे. ती आपल्या अभिनयाने छापच सोडत आहे. प्रशांत वर्माचे दिग्दर्शक अचूक आहे. त्यांनी सर्व भावना, भक्ती आणि शक्ती यांचा समतोल साधला आहे. चित्रपटातील संगीत हे अधिक प्रभावी आहे. चित्रपटात हनुमान चालीसा आल्यावर वातावरण पूर्ण भक्तिमय होऊन अंगावर काटा येतो. चित्रपटातील व्ही एफ एक्स एकदम जबरदस्त आहे.
जे बघायला तेवढीच मजा येते. तसेच चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी लाजवाब आहे. मित्रांनो, हा सिनेमा तुम्ही नक्की पहा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.